गेल्या सुमारे 10 वर्षापासून पत्रकारितेच्या क्षेत्रात कार्यरत असलेले पत्रकार हफीज शेख यांचा पत्रकार दिनानिमित्त शहरातील गोकुळनगरी येथील शिरोडे अबॅकस अकॅडमीमध्ये विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार हफीज शेख यांनी आपल्या मनोगतात सांगितले की गेल्या 10 वर्षाच्या पत्रकारितेच्या प्रवासात अनेक वेळा विविध नामवंत व्यक्ती, शासकीय अधिकारी, राजकीय नेते तसेच समाजसेवकांनी त्यांचा सन्मान केला आहे. मात्र लहानग्या चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या हस्ते करण्यात आलेला हा सत्कार आपल्यासाठी अत्यंत भावनिक असून 10 वर्षाच्या मेहनतीचे खरे फळ असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. पत्रकार दिनानिमित्त विद्यार्थ्यांसोबत साजरा करण्यात आलेला हा क्षण त्यांच्या आयुष्यातील अत्यंत सुंदर व अविस्मरणीय ठरल्याचेही त्यांनी नमूद केले. या कार्यक्रमाचे आयोजन शिरोडे अबॅकस अकॅडमीच्या राधिका भाभी व रोहिणी भाभी यांनी केले होते. त्यांनी पत्रकार हफीज शेख यांना शाळेत आमंत्रित करून सन्मानित केले, तसेच विद्यार्थ्यांसोबत संवाद साधण्याची संधी उपलब्ध करून दिली. कार्यक्रमाच्या शेवटी पत्रकार हफीज शेख यांनी शाळा प्रशासकीय, शिक्षक वर्ग व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक आभार मानले.